कलाकेंद्रातील एका बाईच्या नादापायी जीवन संपवणाऱ्या माजी उपसरपंचाचं आत्महत्या प्रकरण प्रचंड गाजते. वेळोवेळी पैसा, सोनं, जागा स्वतःच्या नावावरती आणि इतर नातेवाईकांच्या नावावरती करूनही एका बंगल्यासाठी pooja gaikwad या कलाकेंद्रातील नर्तिकेनं माजी उपसरपंचाला ब्लॅकमेलिंग करत होती. तुझ्यावरती बलात्काराची खोटी केस टाकेल अशी धमकी देत होती आणि याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडच्या गेवराईतील लुखामसला गावचे माजी उपसरपंच Govind Barge यांनी सासुरे गावात जाऊन स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या प्रकरणानं खळबळ उडालेली असतानाच आता या प्रकरणानं वेगळं वळण घेतले. बर्गेंचा मृतदेह ज्या गाडीत सापडला तिथे अशा काही गोष्टी सापडल्यात आणि यासोबतच बर्गेच्या नातेवाईकांनी अशा काही गोष्टींचा खुलासा केलाय की ज्यामुळे प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं बनलंय. Govind Barge यांनी आत्महत्या नाही तर हत्या केल्याची शंका या सगळ्यांमुळे उपस्थित होते आणि यामागे राजकीय कनेक्शनची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. नेमकं गाडीमध्ये असं काय सापडलंय आणि नातेवाईकांनी काय खुलासा केलाय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे बीडच्या पंचायत समितीमध्ये ऑपरेटर म्हणून काम करत असतानाच ते प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये सक्रिय होते. ऑपरेटर असताना ते साथीदारांसोबतच बार्शी, सोलापुरातल्या बार्शी जिल्ह्यातील कलाकेंद्रात जाऊ लागले होते. कलाकेंद्रातील एका एकवीस वर्षीय pooja gaikwad या नर्तिकेसोबत दीड वर्षांपूर्वी संभाजीनगरच्या आडूळ येथे त्यांची ओळख झाली. गोविंदची आधी सुरुवातीला ओळखच होती, परंतु या ओळखीचं नंतर रूपांतर प्रेमामध्ये झालं. पूजानं कलाकेंद्र सुद्धा बदललं. धाराशिवच्या पारगावला ती गेली, तिथेही गोविंद आपल्या मित्रांसोबत जायचे आणि नेहमीच जायचे. माहितीनुसार पूजा गोविंद यांच्याकडे महागड्या गोष्टींची मागणी करायची आणि गोविंद ते पूर्ण करायचे. गोविंदकडून लाखोंच्या महागड्या वस्तू घेतल्या. तिच्या मावशीच्या आणि इतर नातेवाईकांच्या नावावरती प्लॉट घेऊन दिले. काही दिवसांपूर्वीची गोष्ट म्हणजेच गोविंद यांनी दीड लाख रुपयांचा मोबाईल सुद्धा पूजाच्या हट्टापायी तिला घेऊन दिला होता. एवढं नाही, आता नवीन माहिती अशी की पूजाला स्वतःचं कलाकेंद्र सुरू करायचं होतं आणि त्यासाठी गोविंद यांनी तिला आठ लाख रुपये रोख दिले होते. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला पूजाला बार्शी हद्दीतील मिरगणे प्लॉटिंगमध्ये एक प्लॉट घेऊन दिला होता. त्यासाठीच हे आठ लाख रुपये होते. पण यातच बीडच्या गेवराई शहरामध्ये माधवनगर भागामध्ये Govind Barge यांनी एक वर्षापूर्वी घर खरेदी केलं होतं. दहा दिवसांपूर्वी घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला होता आणि काही दिवसांमध्ये याच घरामध्ये माजी उपसरपंच आपल्या कुटुंबियांसोबत राहण्यासाठी येणार होतं. पण आधीच पैशांची हाव असलेली पूजाचा गेवराईत या बंगल्यावरती सुद्धा डोळा होता. हा बंगला आपल्या नावावरती करून दे यासाठी ती गोविंदच्या मागे तगादा लावत होती. पण गोविंद तिला नेहमी म्हणायचा, हा बंगला जर मी तुझ्या नावावरती केला तर माझ्या बायकोला आणि आई वडिलांना काय सांगू? मी तुला ऑलरेडी जे मागतोय ते मी तुझी इच्छा पूर्ण करतोय, पण हा बंगला तेवढा मागू नको.
तरी सुद्धा पूजा हट्टाला पेटलेली होती. तिला त्या बंगला हवाच होता. त्यामुळे पूजानं गोविंद सोबत बोलणंही टाळलं होतं. पूजामध्ये पूर्णपणे अडकलेला गोविंद तिची समजूत काढत होता. याचा फायदा पूजाही घेत होती. पूजाची मागणी गोविंद यांनी आपल्या मेहुणाला सांगितली होती. पूजानं पुढे जाऊन हद्दच केली. तिने या बंगल्यासोबतच पाच एकर शेत जमीन आपल्या भावाच्या नावावरती करायला गोविंदला सांगितलं. त्यामुळे गोविंद पुरता अडकला होता. माझा बर्थडे आहे पंधरा सप्टेंबरला, तोपर्यंत सगळ्या गोष्टी माझ्या नावावरती करून दे, नाहीतर तुझ्यावरती बलात्काराची खोटी केस दाखल करेल, अशी धमकी पूजानं गोविंदला दिली होती. आणि यानंतर गोविंदच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली होती. या कारणामुळे गोविंद गेल्या काही दिवसांपासून तणावामध्ये होता. पंधरा तारीखही जवळ येत होती, म्हणजेच पूजाचा बर्थडे हा जवळ येत होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिला तो गेवराईचा बंगला हवाच होता. आणि पूजा काही समजून घ्यायला तयार नव्हती. तिची समजूत काढण्यासाठी गोविंद तिच्या सासुरे गावामध्ये नऊ सप्टेंबरच्या रात्री गेला होता. तिथेच त्यांनी डोक्यामध्ये स्वतःच्या गाडीमध्ये गोळी मारून आत्महत्या केल्याचं बोललं जाते. पण ज्या गाडीमध्ये बर्गेंनी आत्महत्या केली होती त्या गाडीत सापडलेल्या वस्तूंमुळे नातेवाईकांनी भलताच संशय व्यक्त केलाय. म्हणजे बर्गेंच्या गाडीतलं संपलेलं डिझेल, उतरलेली बाटली बॅटरी आणि गाडीत सापडलेल्या दारूच्या बाटल्या या सगळ्याच गोष्टी संशयाकडे बोट करणाऱ्या आहेत. गोविंदच्या मेहुण्याच्या म्हणण्यानुसार गोविंद दारूला शिवत सुद्धा नव्हते. आणि राहिला प्रश्न पिस्तूलचा, ज्या पिस्तूलने त्यांनी गोळी झाडली होती स्वतःवरती, ते साधी काठी सुद्धा वापरायची नाही, कारण की ते शांत स्वभावाचे होते, कुणाला मारहाण करण्यामध्ये त्यांचा कधीही सहभाग नसायचा, त्यामुळे ते पिस्तूल वापरणं शक्यच नाही. एवढंच नाही, गोविंदच्या मित्रांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की गोविंद दारू पित नव्हते किंवा पिस्तूल त्यांच्याकडे कधीच नव्हतं, त्यामुळे ते आत्महत्या करू शकत नाही. मग प्रश्न असा पडतो की पिस्तूल आलं कुठून? एवढंच नाही तर दारूच्या बाटल्या सुद्धा आल्या कुठून? या सगळ्या गोष्टी शक्य नाहीत. आणि गोविंद यांनी ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या करायची होती तर आपल्या गावातच केली असती, इतक्या लांब ते कशाला आले? पूजा आणि गोविंदमध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू होते. मग तिच्या गावामध्ये जाऊन ते पूजाला भेटलेच का आणि गाडीत त्यांच्यासोबत नेमकं कोण होतं? त्यामुळे गोविंद बर्गेंची हत्या झाली असल्याचा आरोप नातेवाईकांनी उपस्थित केलाय. एवढंच नाही, या हत्येमागे राजकीय हस्तक्षेप असल्याची ही शंका त्यांच्या नातेवाईकांनी उपस्थित केली. आता या हत्येप्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पूजा विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आणि ती सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत, पूजा कुठल्या गोष्टी समोर आणतायत का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.